लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, काव्या आणि पार्थ घरी निघालेले असतात. तेव्हा काव्याला आठवतं की हनुमान तिला म्हणालेला असतो, याच्यासारखा नवरा माणूस तुझ्या आयुष्यात आहे, तू खरंच खूप भाग्यवान आहेस, जप याला. असं सर्व प्रसंग तिला आठवतात. त्याचबरोबर घरी असताना पार्थने तिला स्वतःच्या हाताने भरवलेलं असतं. हे सर्व प्रसंग आठवतात आणि काव्या पार्थला विचारते, अहो देशमुख, हे युनिवर्स असं सर्व करतं का? पार्थ म्हणतो, म्हणजे काय, मला नाही समजलं. काव्या म्हणते, मुद्दाम काही गोष्टी घडाव्या म्हणून काही गोष्टी युनिवर्स मुद्दाम घडवून आणतं का? पार्थ म्हणतो, हो, माझा विश्वास आहे. एक तर कसं आहे, तुमच्या भाषेमध्ये जुगाड आणि माझ्या भाषेमध्ये 11-11 या टायमिंगला मी विश मागतो आणि माझा असं बिलीव आहे की ती इच्छा पूर्णच होते. तर तुमच्या पद्धतीने जुगाड आणि माझ्या पद्धतीने युनिवर्सने केलेली विश पूर्ण, अशा पद्धतीने ते वर्क करतं. पण तुम्ही आत्ता का विचारताय? त्यावरती काव्या म्हणते, मला असं वाटते की युनिवर्स दोन माणसांना मिळवण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी घडवून आणतो, जुळवून आणतो. तुम्हाला काय वाटतंय? कारण बघा ना, अनिशाची आई घरी आजारी पडली तेव्हा मी गेले, तुम्ही मला सोडायला आलात, दरड कोसळली म्हणून एका घरामध्ये आसरा मिळाला. हे सर्व प्रसंग ती सांगत असते. इतक्यात गाडीसमोर एक प्रेग्नंट महिला असते आणि तिला इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलला न्यायचं असतं. तर काव्या आणि पार्थ दोघंही हॉस्पिटलमध्ये पोचवतात. तर हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर डॉक्टर त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्या असं सांगतात. तिथे काव्या खूप भांडते डॉक्टरांना, जशास तसं उत्तर देते. त्यामुळे एका पेशंटचा जीव वाचतो.